रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये आज कांदा आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो आज पुणे गुलटेकडी येथे साठ पासष्ट गाड्यांची आवक आलेली माहिती ही येत आहे, परंतु फिक्स आवक नेमकी किती आहे त्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही. परंतु आज पुणे गुलटेकडी ते कांद्याची आवक ही थोडीशी कमी आहे. तर मित्रांनो पुणे गुलटेकडी ते आज उच्चांकी कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. त्या खालोखाल मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर गोल्टा माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्ड गोल्टी सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. तर मित्रांनो आता पाहूयात आवकेची माहिती. सोलापूर येथे आज एकशे पस्तीस गाड्यांची आवक आहे. दिल्ली आझादपूर मंडी येथे एकशे दहा गाड्या ह्या विक्रीसाठी आज आहेत. तर गुजरात येथील महत्त्वाचा कांदा मार्केट महुआ येथे आज लाल कांद्याचा बॅलन्स एक लाख चाळीस हजार गोण्यांचा आहे, तर नवीन आवक आज नाही. व्हाईट कांद्याचा बॅलन्स पंच्याऐंशी हजार गोण्यांचा आहे. नवीन व्हाईट कांद्याची आवक एकसष्ट हजार गोण्यांची आहे. व्हाईट कांदा हलकामध्ये पाच हजार गोण्यांची आवक ही सकाळी आठ वाजेपर्यंत महुआ एप एम सीमध्ये आज आलेली होती. तर बेंगलोर येथे आज पन्नास हजार नऊ गोण्यांची आवक ही टोटल सकाळी आठ वाजेपर्यंत दाखल झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.